हिंदू नववर्ष महोत्सव समिती सोलापूर आयोजित बाळीवेस येथे गुढीपाडवा नववर्ष शोभायात्रेत आमदार प्रणिती शिंदे सहभागी होऊन भगवान रामलल्ला मूर्तींचे दर्शन घेतले. जय सियारामच्या घोषणा देऊन तसेच सर्वांना हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी हिंदू नववर्ष महोत्सव समिती संस्थापक रंगनाथ बंग, उत्सव समिती अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, चेतन नरोटे, महेश अण्णा कोठे, अजय दासरी, विनोद भोसले, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, देवा गायकवाड, तिरुपती परकीपंडला, प्रवीण वाले, उदय चाकोते यांच्यासह संयोजन समिती पदाधिकारी, सोलापूर शहरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, सियावर प्रभु रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग जाएंगे.
हॅलो हॅलो. की
जय बोलो हनुमान की.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.